सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीजकडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा 8793249002. सुरक्षित रहा, आनंदी रहा. प्रकारचे कंपाऊंड. शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढून घ्यावा, तालुका कृषी अधिकारी अरविंद यमगर. अन्यथा शासनाच्या विविध योजनांचा लाभ बंद. महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्यामार्फत पलूस तालुक्यातील सर्व शेती खातेदार शेतकरी यांना आवाहन करण्यात येतं की आपल्या सातबारावर जेवढी नावे आहेत त्या सर्व शेतकऱ्यांनी आपल्या गावातील किंवा नजीकच्या गावातील CSC केंद्रावर संपर्क करून आपला फार्मर आयडी तयार करून घ्यावा, असे आवाहन तालुका कृषी अधिकारी अरविंद यमगर यांनी पलूस येथे केलं आहे. फार्मर आयडी म्हणजे ॲग्रीस्टॅक प्रणालीद्वारे तयार करण्यात येणारा शेतकऱ्यांचा अद्वितीय ओळख क्रमांक आहे. या आयडीवर शेतकऱ्यांचा आधार क्रमांक आणि जमिनीचा सातबारा इत्यादी माहिती समाविष्ट असणार आहे. या आयडीमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीविषयक कामामध्ये तसेच सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी मदत होणार असून कर्ज तसेच जमिनीचे व्यवहार करताना फसवणूक होणार नाही. ज्याप्रमाणे सर्वसामान्य व्यक्तीची ओळख म्हणजे आधार कार्ड आहे, त्याचप्रमाणे शेतकरी असल्याची ओळख म्हणजे फार्मर आयडी राहणार आहे. त्यामुळे सातबाराशी संबंधित सर्व लाभ करता फार्मर आयडी अत्यावश्यक होणार आहे. फार्मर आयडी न बनवल्यास PM किसान योजनेचा लाभ बंद होईल, नमो शेतकरी योजनेचा लाभ बंद होईल, पीक विमा निघणार नाही, पीक कर्ज मिळणार नाही, कृषीविषयक कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही, नैसर्गिक आपत्ती पीक नुकसान भरपाई मिळणार नाही, जमीन खरेदी विक्री व्यवहार करता येणार नाहीत, कर्जमाफी योजनेचा लाभ घेता येणार नाही. फार्मर आयडी तयार करण्यासाठी सातबारा किंवा 8 अ उतारा, आधार लिंक मोबाईल नंबरची आवश्यकता आहे.
सर्व पलूस तालुक्यातील खातेदार शेतकऱ्यांना मी एक विनंती करतो की इथून पुढे कृषी विभागाच्या असतील किंवा इतर कोणत्याही विभागाच्या योजना ज्या आहेत त्या मिळवण्यासाठी आपल्याला फार्मर आयडी असणं फार गरजेचं आहे. आणि फार्मर आयडी काढण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी पुढाकार घेऊन फार्मर आयडी काढावेत, जेणेकरून योजनेचा लाभ देणे किंवा अतिवृष्टी असेल किंवा इतर कोणताही लाभ जर मिळणार असेल तर त्यासाठी फार्मर आयडी बंधनकारक आहे. तरी मी तालुका कृषी अधिकारी कार्यालय, महाराष्ट्र शासन या सर्व विभागाकडून असे विनंती करतो किंवा आवाहन करतो की त्यांनी सर्वांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी करून घ्यावीत जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन. त्याचबरोबर काही अडचण आल्यास कृषी विभागला संपर्क साधावे. धन्यवाद.